आज आरक्षणाचा प्रश्न मोठा महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. तो सुटावा, मराठा समाजाचा आरक्षणाचा सुटावा, धनगर समाजाचा आरक्षणाचा सुटावा, आदिवासींना कुठं त्यांना त्रास होता कामा नये आणि इतर पण वेगवेगळ्या घटका OBC ला पण अशी कुठली भीती मनामध्ये वाटता कामा नये. या प्रकारचं काम राज्य सरकार चालवणाऱ्या राज्यकर्त्यांना करायचं असतं. आम्ही चर्चा करतोय, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतोय. आता संपूर्ण यंत्रणा मागास आयोगाच्या निमित्तानं जी माहिती गोळा करावी लागते ती माहिती बघा, आता 5-6 दिवसात तुमच्या प्रत्येकाच्या घरी ती माहिती विचारण्याच्या करता कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी येतील. त्याच्यामुळं आता आरक्षण देताना हायकोर्टात पण टिकलं पाहिजे, सुप्रीममध्ये पण टिकलं पाहिजे. त्या प्रकारे त्याचा सगळा विचार मोठ्या तज्ञ वकिलांशी चर्चा करून, ऍडव्होकेट जनरलशी चर्चा करून, अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांशी, अध्यक्षांशी चर्चा करून, समाजातल्या महत्वाच्या लोकांशी चर्चा करून आपण ते पुढे जातोय. परंतु काही जण ऐकायला तयार नाही. ते म्हणतात बाकी माहित नाही, आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षणाला कुणाचाच विरोध नाही, फक्त ते आरक्षण देत असताना आजपर्यंत ज्यांना 52% आणि इकॉनॉमिक विकर सेक्शनला 10% असं 62% आरक्षण मिळालेलं आहे, त्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण द्यायला कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही राजकीय नेत्यांचा विरोध असण्याचं काही कारण नाही. पण त्याच्यातनं समजूतदारपणा हा दाखवला गेला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.